नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण इर्ला गावामध्ये आलो आणि हे इर्ला गाव धाराशिव तालुक्यामध्ये आहे आणि जिल्हा परिषद गटामध्ये जे कोण पूर्वीचे माणसं या ठिकाणी निवडून गेलेले आहेत, त्यांनी या गावासाठी काय केलं आहे आणि त्यांनी काम केलं नाही म्हणून नवीन कोण कोण इच्छुक आहे आणि ते गावासाठी काय काम करणार आहेत, हे कसा विश्वास या इर्ला गावातील लोकांना आहे ते आपण पाहणार आहेत. या ठिकाणी इर्ला गावातले लोक जमलेले आहेत आणि आपण त्यांना विचारणार आहेत की तुमच्या गावाचा विकास करण्यासाठी आपला विश्वासू माणूस कोण आणि तो विश्वासू माणूस आपल्या गावाचं काम करेल का? आता काही लोकांनी नावं सांगितलेत, तेही नावं आहेत. कोंडमधून काय नावं आहेत, युवतीमधून काय नावं आहेत, इर्लामधून काय नावं आहेत. बघूया आपल्याला कोण कोण कोणाचं नाव सांगतात आणि कुणाला प्राधान्य देतात ते आपण या ठिकाणी विचारणार आहेत. नेमकं इर्ला गावामधून कोण इच्छुक आहे आणि कोंड जिल्हा परिषद गटामधून कोण या गावाचा विकास करणार आहे ते आपण विचारणार आहेत. काय बाबा, तुमचं नाव काय?
सुलतान कादर शेख.
सुलतान कादर शेख, इर्ल्या गावचे आहेत?
शेख. इर्ला गावचं.
कोण आहे इच्छुक इथं?
हे तर होय.
हा?
हे तर दोघ जण आहेत इच्छुक.
काय काय नाव आहेत?
बजरंग पाटील.
बार.
आनंद किशोर क्षीरसागर.
बर बर. आणि या गावामध्ये हे जी जिल्हा परिषदेचा गट आहे, इथून पूर्वी कोण निवडून गेलो होता?
ते खांडेकर आणि ती बाई.
काय नाव?
त्या बाईचं नाव काय? मुनगुडे मॅडम.
अरे, इच्छुक असतील ते, पण ती इरकर का काय तर आहे ना?
येरकर, हा.
काय केलं मग त्यांनी काम?
काहीच केलेलं नाही.
बर.
आमचा 10 वर्षापासून मारुती हनुमान मंदिरचा रस्ता करून ते खांडेकरनं तर 10 वेळेस बोलून गेलाय. एकदा बी आला नाही इथं.
आणि खांडेकर कोण होता?
ते ह्याचा.
इरकर बाई जिल्हा परिषद होते ना?
हा.
आणि खांडेकर कुठे होते?
पंचायत ह्याला, हा, कोंड गटात.
तुम्हाला काय माहित आहे का? हा, कोण आहे गावाचा जिल्हा परिषदचा? कोण आहे इच्छुक?
इच्छुक काय, तिकीट दिल्याशिवाय काय करणार आहे इच्छुक? सगळे इच्छुकच आहे ते.
नाही, बघा.
तिकीट दिलं तरच बोलावं लागेल त्यांना.
इच्छुक कोण आहे?
सुवर्णा बजरंग पाटील.
कुठले? कोणते?
जिल्हा परिषद कोंड.
जिल्हा परिषद कोणत्या गटाचे आहेत?
भाजप.
भाजपचे आहेत. भाजपच्या लोकांनी या ठिकाणी पूर्वी काय काम केलं का?
भरपूर कामं केली.
काय काय काम केले?
का रस्त्याचे केले, बांधकाम.
कोण होतं ते जिल्हा परिषद सदस्य?
हा?
खांडेकर.
खांडेकर.
हां, खांडेकर नाही काय रस्ता बी त्यानंच करायला लागला आता ही बी.
बर बर. आता इच्छुक कोण आहे?
सुवर्णा बजरंग पाटील.
बर. आता कोर्टमधून वैजनाथ शेट्टी नावाचा एक कार्यकर्ता आहे, त्याची काय माहिती आहे का तुम्हाला?
ती काय माहीत नाही.
तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही, नाही,
तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही.
तुम्हाला बरं, ह्या गावाचा विकास काय काय केला?
नाही.
गाव तर असं दिसतंय आणि तुम्ही कसं काय हे डांबरीकरण आहे का?
याच्यापेक्षा काय पाहिजे आणखी? चालू सिमेंट रस्ते आहेत.
हे आता चाललेलं डांबरीकरण आहे का?
आम्ही चालू आहे ते, राहिलेलं काम आहे.
हा.
जेव्हा कुठे बी गावात सगळं सिमेंट रस्ता जायचं, सगळं सिमेंट रस्ता जायचं.
बर. इकडल्या गावात आहे का चांगलं?
कुठल्या?
इकडल्या रस्ता ही कुठं?
कुठला? शेत रस्ता आहे आता होईल ना, आता चालू आहे की पुढे केलाय की बनवलाय.
तुम्ही भाजपाचा कार्यकर्ता का?
कार्यकर्ता कुठला असतो, गावचा आहे ना मी. हा कार्यकर्ता संबंध आहे?
काय हो? काय म्हणते ते गावाचा विकास झाला म्हणतात?
बरोबर आहे बरोबर आहे त्यांचं बी.
गावाचा विकास झाला का?
ती काय बोलते ती बरोबर आहे अजून गावात विकास त्यांनी बोलले तीच बरोबर आहे ना.
बरोबर. तुम्ही सांगा. तुमचं काय मत आहे?
झालंय बरोबर झाले, रस्ता चालू आहे, रस्ता चालू आहे हो.
काय? काय काय झालं विकास? काय चालू आहे? खरं सांगा काय चालू आहे ते?
काही मला काही चालू आहे इथं.
हा. काय चालू आहे? काय सगळं भाजपकडे दिसतंय हा?
भाजपचा अहो, भाजपचा नाही की विकास.
भाजपकडे दिसतंय सगळं.
अहो मला काय म्हणायचं, भाजपचा असून किंवा कशाचा असून सांगायचं ना.
हा. ए बरा भाऊ, तू कोणत्या गावचा आहे?
भाजपचं म्हणायची काय गरज आहे?
कोणत्या गावचा? कोणी बोलायला तयार नाही. कोणत्या गाव? गाव कोणतं आहे?
म्हणजे काय फरक पडला?
हा?
इरला इरला.
गावाचा विकास झालाय का?
झाला की.
काय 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 विकास? हा
रस्ते झाले त्या पाणी आहे.
बर. होय. बर. बघा हा गट जे आहे ना पूर्ण भाजप गट दिसतंय. हा.
भाजप तुम्ही आता म्हणायला होतं भाजप जे काम झाले ते झाले सांगायचेच आहे ना.
नाही. मग गावाचा विकास करणारा नेमका काय विकास आहे ते सांगा मला.
तुम्हाला.
सांगा एक विकास की विकास एका ठिकाणी.
सर 2.5 कोटी रुपये दिलेत.
हा. कोणी दिलेत?
राणादादानी.
अहो जिल्हा परिषदेचा सदस्याचा विषय झाला, हे आमदाराचा खासदाराचा नाही. मग तसं म्हणलं तर या ठिकाणी खासदार आहेत, आमदार आहेत आणि राणादादा तुळजापूरचे आमदार आहेत. इथल्या आमदारांनी काय केले?
आमचे हेच आमदार इथेच आहेत की आमच्या.
हे हे गाव त्या गावात आहे का? हे गाव त्या आहे.
जिल्हा परिषद पंचायत समिती गटातून ती देतात ना आम्हाला, ती दादा देतात ना.
जिल्हा परिषदच्या सदस्याने काय काम केलं?
सदस्यांना काय दिलं तर ती देतात ना ती शिफारस करून.
बर. काय म्हणणं आहे हो? आहे का काय म्हणणं? सांगा सांगा. आहे का? हा? या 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 पाहुणे, ओ या इकडे जरा. आता हे ओ बोलता का काय?
काय बोला.
विकास झालाय का? विकास गावाचा विकास झालाय का? विकास गावात झालाय का विकास?
मग काय बी झालंय, नाल्या झाल्या, रस्ता झालं, समजा झालं, काय नाही राहिलं.
काय काय सगळे झाले?
मग
चला, महत्त्वाचा मुद्दा, इर्ला गावामध्ये आता हा गट गावातले अजून किती माणसं कशी बोलतात हे काय माहीत नाही, पण याच्यातला एकही माणूस भाजपाच्या विरोधात बोलायला तयार नाही.
आम्ही कधी तयार नाही, ज्यांच्या असतात त्याची सत्य आहे.
तयार नाही तर तयार म्हणजे काय त्यांचं काय दडपण फडपण आहे का?
हा,
तयार कशी पाहिजे?
वैयक्तिक मत आहे तुमचं ते.
तयार
ही तुमचं वैयक्तिक मत झालं असं एखाद्या वेळेस
आता दुसरा बोलला म्हणजे काय आम्ही त्याला भांडायला काय?
आम्ही काय भेट नाव तुम्हाला, कुणालाच भेट नाव का भ्यायची गरज आहे?
काय भ्यायची काय नाही त्याच्यामध्ये.
गावाचा विकास झाला.
सगळ्यात मान्य आहे.
सेनेला भ्यायची गरज आहे का भाजपला तरी भ्यायची गरज
बघा,
तुम्ही मानता भाजप,
आता ही कोण्या पक्षाला द्यायची गरज नाही आपल्याला.
महत्वाचा हा,
दुसरा बोलला तर त्याला का ते संग भांडण खेळायचं का?
काय गरज आहे द्यायची त्याला?
मंदिर झाले, रस्ते झाला, सगळा विकास भरपूर झाला.
झालं सगळं द्यायची काय गरज आहे कुणाला तरी? भाजप असलं
मंदिर
सगळ्या मंदिराला सभागृह दिलेत
ना अजून कोण शिवसेना असू द्या, त्यांनी द्यायची काय गरज आहे?
आता चालू आहे ही रोजगार हमी तर रस्ता चालू आहे बघा हे.
आता जिल्हा परिषदेच्या माणसाने सगळे कामं केलेत.
हा.
करतेत.
अहो काम म्हणजे काय सगळी होत नसते ती, सगळी केली म्हणजे काय वरच्यावर होणार नाही ती कामं ना, का सगळं एकदाच केलं म्हणजे होत असतंय?
शाळा दिल्या, सगळं अंगणवाड्या दिल्या, मंदिर
हा, तसं नाही.
काही असो, राणा जगजितसिंह पाटील यांनी या गावाचा चांगला विकास केला आहे,
आता ही अगर ती कामाशी
100%.
अशा पद्धतीची या गावकऱ्यांची भावना आहे, मत आहे. आता पूर्ण कामं एकदमच होत नाहीत, पण 100% कामं राणा जगजितसिंह पाटील करतात अशा पद्धतीची भावना सर्व जनतेची आहे. किती लाखाचा निधी आणलाय मला तुम्ही?
अडीच अडीच
2.5 लाखाचा,
2.5 लाखाचा का?
अडीच कोट, अडीच कोट,
2.5 कोट
2.5 कोटचा
2.5 कोट रुपयाचा निधी आणलाय असं मत आहे. तरुणाचं काय मत आहे?
मत नाही, मत कशाचं दिलेला काही माहित आहे मत आहे कशाचं आहे?
तरुणाचा झाला का विकास?
मत नाही,
असं हा
खात्याला
मत नाही दिलाय ना.
दिला, गॅरंटीनं दिलाय.
हा, मत कसं म्हणता तुम्ही? हा,
तर 2.5 कोटी रुपयाचा निधी या गावाला दिलाय. कशासाठी दिलाय?
विकासासाठी दिला, कशासाठी दिला म्हणजे काय रस्ता आहे
कोणचा काय विकास?
दिलेत, रस्ते दिलेत, सभागृह दिलेत,
तर अमुक आहे, सभागृह दिले,
काय आमचे पाटील सर आले, त्यांना
पूर्ण गावाचा विकास झाला. 2.5 कोटी रुपये राणा जगजितसिंह पाटलांनी दिलेत असं त्यांचं.
2.5 कोटीचं पेक्षा 2,500चं विकास काम काय केलं हे सांगा मला.
हा
2,500चं काम काय केलंय?
बोला, 2,500चं तरी काम केलंय का असं त्यांचं मत आहे.
केलं केलं की इकडं इकडं आहे का सर?
सांगा, 2,500चं काम केलंय का?
काम केलं मी सांगतो.
हा
मारुती मंदिर 7 लाख रुपये, राम मंदिर 5 लाख रुपये
हा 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 दिले हे खरं.
दिलेले काम झालेत,
दिलं, चालू आहे, सगळं चालू आहे,
काय म्हणताय?
डांबरीकरण
खात्याला जमा आहे, डांबरीकरण
काय म्हणता?
फक्त मंजुरी.
10-10 वर्ष झाले
मी तुम्हाला सांगतो, गेल्या वेळेस मी एक स्टेटमेंट केलं, गेल्या पंचवार्षिकला ह्यांनी रोडचं उद्घाटन केलं होतं.
हा हा हा
ह्या पंचवार्षिकला मी सांगितलं त्या पंचवार्षिकचं काम झालं नाही. त्यावेळेस ह्या पंचवार्षिकला त्यांनी 1 किलोमीटर रोडचं काम केलं. ही फक्त आता दिलेली आश्वासन नाही, ती ही पुढच्या पंचवार्षिकला पूर्ण होतील, तवर होत नाही ती.
बर, पंच
आम्ही जे सांगितलंय ते दिलेली काम आहेत, केलेली काम आहेत.
अहो ह्यांनी ठासून सांगितलं गावाचा सगळाच विकास झालाय, गावात काहीच राहिलं नाही असं यांचं मत आहे.
काय झालंय सांगा की. मी काय म्हणतो, 2.5 कोटीचा 2,500चं
आता सांगा, आता तुम्ही सांगा, तुम्ही काय म्हणला?
कोण राहिले म्हणलंय का? तसं नाही, विकास झालाय, विकास काय संपूर्ण होत नसतो,
सगळा विकास झाला. आता सांगा,
विकास काय झालाय
विकास संपूर्ण होत नसतो, विकास सारखा चालूच असतो ना.
तुमचं तुम्ही मला सुद्धा क्रॉस केला. तुम्ही काय म्हणला? हे तुमचं मत आहे, आमचं मत नाही असं म्हणलं.
तसं नाही. हा होय, मग तुमचंच मत आहे ना तुम्ही.
आता हे मत कुणाचं आहे? माझं आहे का गावाचं आहे?
नाही नाही, गावाचं बी असं ते आता फक्त त्यांच्या पक्षात
ही गावाची आहे का नाही?
सांगावं, सांगावं.
तसं नाही साहेब.
तुम्ही सांगा,
त्यांच्या पक्षात ती म्हणणारच आहे की ना.
आता ही एकटा
पक्षाचा विषयच नाही तर हा विषय पक्षाचा नाही, पक्षाचा विषयच नाही.
पक्षाचा विषय नाही, मग तसा नाही, पक्षाचा विषय आहे ना.
2.5 कोटी दादाने 2.5 कोटी रुपये मंजूर केले, हे खरं का?
पक्षाचा विषयच नाही. कुठं आहे तो 2.5 कोटी? कुठं? त्याचं पत्र दाखवा, त्याची मंजुरी दाखवा, त्याचं काहीतरी दाखवा.
दाखवा.
हो.
मंजुरी दाखवा.
राम मंदिर, दत्त मंदिर.
अहो, मंजुरीचं पत्र दाखवा.
पत्र काम बघा.
हेच नाही, तुम्हाला सांगतो, इथलंच नाही, जवळ दाऊदपूर म्हणून गाव आहे, तिथं 1.5 लाखाचं स्मशानभूमीचं उद्घाटन केलंय. तिथलं मी विचारलं.
बर, जिल्हा परिषदेचा जी सदस्य निवडून गेलेला आहे त्यानं तुमच्या गावाच्या विकासासाठी काय काम केलं?
4 वर्षापूर्वी दत्त मंदिरावर 2-2.5 लाखाचा निधी दिला, याच्यापेक्षा काहीच केलेलं नाही.
5 वर्षात काहीच केलं नाही.
काहीच नाही.
सांगा उत्तर.
5 केल्या.
काय काय?
शाळेच्या खोल्या 5.
काय म्हणणं आहे?
आता आहे.
काय म्हणणं आहे?
चालू.
काय म्हणणं आहे? अहो गपचूप का बसायला? सांगा ना. अरे तुमचं गाव आहे, तुमच्या गावाचा विकास बोला. तरुण पिढी बोला बोला. आतापर्यंत म्हणत होतो सगळाच विकास केला, आता कसं?
सगळा मग आम्ही म्हणलं का विकास चालू आहे सारखा? अहो सगळा एकदाच होत असतो का विकास?
2.5 कोटी रुपये.
सगळा अहो आज ह्या वर्षी अजून पुन्हा दिल ना.
काय मत आहे?
ऐका ना तुम्ही, तुम्हाला त्यांनी आतापर्यंत सांगितलं ना 2.5 कोटी दिले, आता म्हणते देतील, आता म्हणते येईल, विकास होत राहील.
विकास सगळा होत असतो एकदा.
तुमचं नाव काय?
तुकाराम पाटील.
एकट्याच माणसानं सर्व जनतेला गप्प बसवलं.
गप्प बसवलं.
आधी
नाही, तसलं आम्हाला
काम प्रत्यक्षात केलेली आहे.
मी काय सांगतो ऐका, गप्प.
एकटाच माणूस.
निष्पक्ष पत्रकार ना हो तुम्ही.
नाही नाही मला सांगा त्यांचं मत आहे का?
नाही, निष्पक्ष ना हो.
पत्र कुठे आहे?
तुम्ही कसं मग एका माणसानं मला आम्ही 10 जण बोलायला ना.
10 जण.
मग मत खोडून गप्प बसवलं.
मी काय म्हणतो, तुम्ही बोलायला लागलो ना, पुरावा दाखवा, पुरावा दाखवा. तुम्हाला इथं मंजूर केलंय, त्याचं पत्र
मत-
बरं, 5 वर्षामध्ये
असते का मंजुरीचं?
मत खोडून दाखवलं म्हणायचं.
तुमच्या गावाचा विकास अपेक्षित आहे का नाही?
मत खोडून दाखवलं म्हणायचं.
तुमच्या गावाचा विकास तुम्हाला अपेक्षित आहे?
विकास केलेली पत्र
ठीक आहे, ठीक आहे, नाही पत्र नाही त्यांच्याकडे. काम किती दिवसात पूर्ण होणार ह्याचं तर असेल.
बरोबर.
झालेली आहे तिथे सांगितलं आम्ही.
काय
फलक लावले का?
झालेली आहे ती.
गावाचं फलक लावलंय का? इतक्या दिवसात काम पूर्ण होणार आहे का?
हो, होतंय की.
कुठं आहे, कुठं आहे? दाखवा की, दाखवा, दाखवा, दाखवा.
लावलंय का? लावलेलं नाही.
दाखवा.
माणसं म्हणतात लावलेलं नाही.
कुठल्या कुठल्या कामाला लावलंय?
ओ सांगा, गपचे बसू नका, बोला. आहे का गावाचा विकास? गावाचा विकास आहे का? गावाचा विकास, गावाचा विकास बोर्ड कुठे आहे?
आणि जर बोर्ड लावला तर गेला कुठं? बोर्ड लावला तर गेला कुठं?
निधीचं पत्र कुठे आहे? नेमकं काय बघा, नेमकं संभ्रम.
देत असते ती काय?
हा बरं, गावात रोड नाल्या मर्क्युरी.
तुमच्या हातात येत नाही तर तुम्हाला माहित कसं? तुम्हाला माहित कसं की हा निधी इथं आलाय म्हणून? तुम्हाला माहित कसं? तुम्हाला माहित कसं हा निधी इथं आला म्हणून?
बरं, आता जिल्हा परिषद गटामध्ये कोण कोण अपेक्षित आहे? कोंड मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेला कोण कोण? आता हे आमदाराचा खासदाराचा विषय नाही, निधी दिला नाही दिला हा तुमच्या गावाच्या लोकांचा प्रश्न आहे. ते घ्यायचा आहे नाही घ्यायचा तुमचं ठरवा. पण जिल्हा परिषदेमध्ये निवडून गेलेला पूर्वीचा जो सदस्य आहे त्यानं 5 वर्षामध्ये काय काम केलं एवढं सांगा. कोण सांगतो बघा.
5 वर्ष झाली, अजून 2-3 वर्ष त्या प्रशासकाची झाली, काय करायचं पुन्हा? मागितले 5 वर्षात मजूर केलं ना.
तुमच्या गावाच्या विकासाकडे बघितलं का निवडून गेलेल्या माणसानं?
बोला, निवडून गेलेल्या माणसानं बघितलंय का?
नाही, बघितलं नाही.
2.5 कोटी रुपयाचा निधी आलाय जिल्हा परिषदेच्या पूर्वीच्या माणसानं तुमच्या गावाचा विकास केलाय असं लोकांचं मत आहे. तुमचं काय मत आहे?
लोकांचं मत जरी असलं तरी सर्वसामान्याची काय अवस्था आहे ही सर्वसामान्याने वैयक्तिक विचार करून सांगावं.
हा हा, मग सर्वसामान्याची काय अवस्था आहे सांगा.
आज
सांगा. तरुण पोराच्या हाताला काम आहेत का रे? लग्न व्हायलेत का तुमचे?
नाही नाही,
हा, 35-35 वर्षे लग्न आहेत का?
हा, त्यांनी बायका का नाही तर मोर्चा काढा देतील ती बायका.
भाजपाच्या काळामध्ये 35-35 वर्ष पोरावाचे लग्न होणार, हे खरं आहे का खोटं?
मोर्चा काढायला लावा
हा लग्न होण्याचे
हा हा,
त्यांनी, मोर्चा काढायला लावा.
लग्न होण्या गेले.
लग्न होणार आले, काय कारण आहेत?
लग्न होण्याचे कारण म्हणजे मुलीच्या इकडल्या अपेक्षा वाढल्या, नोकऱ्या उपलब्ध नाही तेवढ्या.
बर बर, आता मोदी साहेबांना
सरासरी ट्रेंड झालाय किंवा शासकीय नोकरदार असलं तर आमची मुलगी देणार.
बर, मोदी साहेबांनी वर्षाला 2 कोटी तरुण पोरावाच्या हाताला काम देतो म्हणले. तुमच्या गावातले किती पोरावाला काम मिळाले भाजपाच्या काळामध्ये?
आमच्या गावातल्या पोराली भाजपाच्या काळामध्ये
काम मिळायला काय भरती झाली, दोन चार भरती झाली ती मिलिटरीमध्ये.
तसं नाही, तसं नाही, त्यांनी आश्वासन दिले हे तर माहीत आहे.
काम ना म्हणजे काम माहित आहे ना, मग झाली ना भरती, दिलं ना त्यांनी काम, काय कोण पण काम दिलं ना त्यांनी.
मग 2 कोटी पोरावाला नोकऱ्या देतो म्हणले प्रत्येक वर्षाला. मग आता 11-12 वर्षे, 12 वर्षे चालू आहे, 12 दोन्ही 24 कोटी पोरावाला नोकऱ्या मिळाल्या पाहिजे.
नाही, आश्वासन पूर्ण झालेलं नाही.
तुमच्या इरल्या गावामध्ये किती जणांना मिळाले सांगा, हातवरी करा. कुणाला मिळाल्या?
लय लोकांना मिळाली त्यांची.
हा, किती लोकांना मिळाल्या?
ती लोकांनी मिलिटरीमध्ये गेली ती.
बर, मिलिटरीमध्ये गेलेत का हो?
हा, हा
हा, ती 3 तरुण ह्या वेळेस मिलिटरीमध्ये लागले आहेत.
बर बर बर,
हा, ती त्यांच्या कष्टावर लागले ती किंवा हा
आणि 300 तरुण सुशिक्षित बेकार आहेत गावात.
किती आहेत?
300.
300 ते 400, 300 सुद्धा.
किती पोरं लग्नाचे राहिलेले तुमच्या गावातले?
लग्नाचा विषय जाऊ द्या हो. लग्नाचा विषय जाऊ द्या.
कारण पोरवाचे लग्न होणार आत्महत्या करून मरायले, काम मिळालं नाही म्हणून. आता मोदी साहेबांनी काम दिलं पाहिजेत का नाही सांगा. देवेंद्र फडणवीसने काम दिलं पाहिजे का नाही?
मोदी साहेबांनी
दिलं पाहिजे का नाही? काम आहेत का मग तुमच्या गावात? जिल्हा परिषदेच्या गटातल्या सदस्यानं निवडून गेलेल्या 5 वर्षामध्ये काय काम केले सांगा.
काहीच केलं नाही.
निपक्षपाती सांगा. इथं पक्षाचा फिक्षाचा काही विचार नाही, कोणाची एकतर्फे बाईट जाणार नाही. भाजप असो, काँग्रेस असो, शिवसेना उबाठा गट असो, शिवसेना असो, जे काय मत आहे ते मोकळ्या मनानं तुम्ही मांडायचं. काँग्रेसच्या विरोधात मांडा, भाजपाच्या विरोधात मांडा, शिवसेनेच्या विरोधात मांडा, माझ्या विरोधात मांडा, पण तुम्ही आमचा
तुमचं काय म्हणून पाहिलं तुम्ही पत्रकार आहात,
ऐका की
हा तुम्हाला काय म्हणायचं सांगा स्पष्ट.
तुमचा काय
हमी भाव सध्या तुरीला 8,000 रुपये जाहीर केला आहे.
हा
आज तुरीची अवस्था 6,000 ते 6,500 विक्री आहे चालू.
बरं, ही आमदाराचा खासदाराचा प्रश्न नाही आजचा.
नाही नाही, या
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्याकडून काय अपेक्षा होत्या, त्यांनी काय आश्वासन दिलं होतं आणि तुमचं आश्वासन काय पूर्ण झालं हे सांगा. काय झालंय पूर्वीच्या सदस्यांनी निवडून गेलेल्या काय केलंय जिल्हा परिषद सदस्यांना?
पूर्वीच्या सदस्यानं सरासरी आमच्या गावाला एक भेटच दिली नाही.
भेटच दिली नाही.
भेटच दिली.
तोंड माहीत आहे का, ओळख माहीत आहे का? कुणा कुणाला नाव माहीत आहे सांगा. पूर्वीच्या सदस्याचं नाव सांगा. कुणाला सदस्याचं नाव माहीत नाही. बरं, नवीन आता सदस्यामध्ये कोण कोण आहेत बघा. कोंड गटामधून वैजनाथ शेठे एक नाव पुढे यायले, पुन्हा इथं खांडेकर कोणतरी म्हणलंय त्याचं एक नाव पुढे यायले. तुमच्या गावातल्या कोणत्या माणसाचं नाव पुढे येणार आहे? आणि मग खांडेकर कसे आहेत, वैजनाथ शेटे कसे आहेत आणि तुमच्या गावातला कोण सदस्य कसा आहे? तुम्ही कुणाला प्राधान्य देणार सांगा. कुणाला देणार? नवीन माणसाला कुणाला प्राधान्य देणार?
आम्ही
त्यांनी अजून तिकीट देऊ द्या, पुन्हा सांगू.
नाही नाही नाही, सांगा तुम्ही, सांगा ना.
10-10 इच्छुक आहे ती.
सुशिक्षित आहे.
तुम्हाला मांडा की तुम्हाला काय मांडायचे मांडा.
10-10 इच्छुक आहे ती. ज्याचं तिकीट फिक्स होईल त्याला पुन्हा बघा ना, पुन्हा एकदा या.
तुमच्या गावातलं प्राधान्य कुणाला?
बाईक बाईक घ्यायला एकदा पुन्हा या.
असं
जो माणूस सुशिक्षित आहे, ज्याला विकास म्हणजे काय माहिती आहे, जो माणूस ग्रामीण भागातला आहे आणि ज्याला ग्रामीण भागातले जे लोकांच्या समस्या माहीत आहेत, अशा सुशिक्षित तरुणाला आम्ही पसंती देणार.
पुन्हा या. पुन्हा या, मग सांगू आम्ही.
काय म्हणता?
ज्याला तिकीट देईल, जी येईल समोर त्याला बघू ना पुन्हा.
बघा, इथं-
बाजारात तुरीन बटबटणीला मारी पातळ.
इर्ला गावामध्ये जे लोकांना तिकीट मिळेल बरं का,
डिक्लेअर झाल्यावर सांगू ना.
इर्ला गावातले जाणकार माणसं,
ज्याला ग्रामीण भागातल्या जनतेच्या समस्या आणि जनतेशी नाळ ज्याची जुळलेली आहे, आम्हाला असा उमेदवार नाही पाहिजे की नुसता समजा आता निवडून आला आणि पुन्हा पुढल्या वर्षी पंचवार्षिकलाच येणार, असा उमेदवार नाही पाहिजे. गेल्या वेळेस अतिवृष्टीचं एवढं मोठं वातावरण होतं, अतिवृष्टीच्या वातावरणामध्ये समजा जिल्हा परिषदेच्या मेंबरनं इथं येऊन कमीत कमी पाहणी करून 2-3 दिवसाला जाणं गरजेचं होतं.
हा, ते केलं नाही.
आता आमचा ऊस आहे, समजा शेतकरी वर्ग आहे इकडे.
केलं का नाही मग?
बरं का, आज रस्त्याच्या मरणाच्या अडचणी आहेत त्या.
हा. विकास केला म्हणले आणि मग आता अडचणी म्हणाला रस्त्याच्या.
कुणी म्हणलं विकास केला?
मग आम्ही एकटाच पडलो, सगळ्या ग्रुपनं सांगितलं की सगळ्या इर्ल्याचा विकास झालाय आणि तुम्ही आता रस्त्याचे प्रश्न मांडता.
नाही, नाही. रस्त्याच्या रस्त्याच्या अडचण आता अशा आहे.
आमच्या लांब कशाला, ग्रामपंचायत येऊन तिसरं वर्ष झालंय. दलित वस्तीला स्मशानभूमीला जायला मग एखाद्या व्यक्ती जर मेला जर त्या व्यक्तीला जर स्मशानभूमी पण न्यायचंय, एकतर स्मशानभूमी पण नाही आणि जायला रस्ता सुद्धा नाही.
आता इथं रवींद्र कांबळे साहेब दलिताचा नेता आहेत, तुम्ही सरपंच होतात, काय म्हणले दलिताचे माणसं सांगा. तुम्ही पण दलिताचा या पुढे, आता पुढे या. आता स्मशानभूमीमध्ये अंत्यविधी करण्यासाठी माणसं जाळण्यासाठी सुद्धा चांगला जागा नाही असं म्हणणं आहे यांचं. रस्ता नाही.
त्याला काय म्हणते रस्ता नाही?
हे काय म्हणाले?
इकडे स्मशानभूमी आहे.
नाही का? त्यांनी विचार शासनाने इथं बांधून दिली ना.
शासनाची
तुमचं काय म्हणायला मग?
दलित वस्तीमध्ये आता सध्या 3 नंबर वार्डामध्ये दलित वस्तीमध्ये नालीचं काम चालू आहे, समद बोगस काम चालू आहे.
ते नाही.
सरपंचाला बोलिलं, सरपंच म्हणतात मी लातूरला आहे. सदस्याला बोलिलं, सदस्य येत नाही. एकमेव येते बघा उपसरपंच येते, फोन केल्या केल्या बरोबर येते.
जिल्हा परिषदेचा निवडून गेलेला सदस्य आला का?
नाही.
पंचायत समितीचा निवडून गेलेला सदस्य आला का?
नाही.
इथं राणादादाचा संबंध नाही, इथं कैलासदादाचा संबंध नाही, खासदाराचा नाही. ही विधानसभेची लोकसभेची निवडणूक नाही.
आम्ही काय म्हणलं, जिम्मेदार असते.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यांनी इर्ला गावाचा कल्याण केलंय का? इर्ला गावाचा विकास केलाय का?
फोन केला की चक म्हणते
हे खरं का खोटं? खरं का खोटं?
काय खरं खोटं मला सांग.
आलेत का माणसं? आलेत का माणसं?
नाही ते आली.
आलेत का माणसं?
नाही ते आली.
आलेत का माणसं? जिल्हा परिषद पंचायत समितीचा सदस्य इर्ल्यामध्ये फिरकला नाही. 5 वर्षापासून इर्ला गावाचा कसलाही विकास झालेला नाही असं म्हणणं इर्ला गावातल्या सर्व जनतेचं आहे. इथं पक्षपात कुणाला सुद्धा केला जाणार नाही. जे सत्य आहे ते सत्यच मानलं जाईल.
येऊन चौकशी करा म्हणलं तरी करत नाही ती.
खरं ते खरं, खोटं ते खोटं. इर्ला गावातल्या तरुणाचे लग्न झाले नाहीत, काम नाही. काम देण्याचा जो शब्द होता तो शब्द फिरवला गेला आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे माणसं या गावाला फिरकले नाहीत. गावाचा जो विकास करील असाच सदस्य आम्ही निवडून देणार, कारण आतापर्यंत ज्या लोकांनी धोके दिलेत त्या माणसाला आम्ही या गावात फिरकू देणार नाही. नवीन जो माणूस आहे तो नवीन आम्हाला जो आवडेल, ज्याला तिकीट मिळेल, जो चांगला असेल, निर्व्यसनी असेल, गोरगरिबाचं गावकऱ्याचं कल्याण करणारा नेता जो आम्हाला भावेल त्यालाच आम्ही निवडून देणार, अशीच भावना इर्ला गावच्या सर्व मतदार बांधवाची आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये कुणाला तिकीट मिळणार आणि कुणाला इर्ला गावातले माणसं स्वीकारणार ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये खरे ते खरे नोंद करा. माझ्यावर टिप्पणी करायची असली तर टिप्पणी करा, पण खरं ते खरं, खोटं ते खोटं. वास्तववादी चित्रण खडतर प्रवास यूट्यूब चॅनलला आम्ही नोंद केलं आहे. हे चॅनल अन्यायाचा प्रतिकार करणारं चॅनल आहे. हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद इर्लेकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.